अर्ज द्या कर्ज घ्या उपक्रमात जिल्हाधिकाऱ्यांचा शेतकऱ्यांना संवाद. शेतकऱ्यांना पीक कर्ज त्वरित द्या, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. खरीप हंगाम सध्या ऐन मध्यावर आहे. याच काळात शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत गरज असते. त्यामुळे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बँकांना निर्देश दिले की शेतकऱ्यांना पीक कर्ज त्वरित उपलब्ध करून द्यावे. शेतकऱ्यांनी याआधी घेतलेल्या पीक कर्जाचे नूतनीकरण करावे आणि बँकांना सहकार्य करावे, असेही आवाहन त्यांनी केले. शेतकऱ्यांना वेळेत कर्ज मिळावे यासाठी जिल्हा प्रशासन आणि बँका मिळून काम करत आहेत. अर्ज द्या कर्ज घ्या हे अभियान जिल्ह्यात सुरू करण्यात आले असून तीन जुलै ते दहा जुलै या कालावधीत एकूण तीनशे पंचाहत्तर गावांमध्ये ते राबवले जात आहे. या उपक्रमांतर्गत आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी स्वतः चित्तेगाव येथे आयोजित कर्ज मेळाव्यास उपस्थित होते. यावेळी चित्ते पिंपळगावचे सरपंच पांडुरंग सोनोने, चित्तेगावच्या सरपंच सरला सुदाम गावंडे, जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव, तहसीलदार कैलास वाघमारे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रेषित मोघे, मंडळ अधिकारी ए एल सुरपाम, ग्राम महसूल अधिकारी तनुजा जगताप व वंदना खेडकर, कृषी सहाय्यक मंजुषा काचोळे तसेच अनेक शेतकरी उपस्थित होते. सन दोन हजार पंचवीस साठी जिल्ह्यात एक लाख चौपन्न हजार सातशे सत्तर खातेदारांना एक हजार पाचशे शहाण्णव कोटी त्रेपन्न लाख रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी आठशे छप्पन्न कोटी पंचावन्न लाख रुपये इतके कर्ज आतापर्यंत छप्पन हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना वितरित झाले आहे. म्हणजेच एकूण उद्दिष्टापैकी बेचाळीस टक्के पीक कर्ज वाटप पूर्ण झाले आहे. हे अभियान सुरू झाल्यानंतर म्हणजे तीन जुलैपासून आजपर्यंत सहा हजार चारशे पाच शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी तीस लाख रुपयांचे कर्ज वितरित करण्यात आले आहे. म्हणजे या खरीप हंगामात आजपर्यंत एकूण त्र्याण्णव हजार एकशे दोन शेतकऱ्यांना सातशे तीस कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप झाले आहे, अशी माहिती जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रेषित मोघे यांनी दिली. जिल्ह्यातील एक लाख सत्याऐंशी हजार नऊशे बारा शेतकऱ्याच्या पीक कर्जाचे नूतनीकरण अजून बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जुन्या कर्जाचे त्वरित नूतनीकरण करावे, असे आवाहनही जिल्हाधिकारी स्वामी यांनी या मेळाव्यात केले. यावेळी अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या मंजूर कर्जाचे पत्र देण्यात आले.
गावचे सन्माननीय सरपंच, लिहून आणले आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आता त्याच्यावर उपाययोजना करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण एक व्यक्ती म्हणून विचार करूया ना. आज माझ्या खिशामध्ये दहा हजार रुपये होते, दहा हजार का दहा हजार खर्च झाले, परत त्या खिशामध्ये जर मी पैसे टाकलेच नाहीये तर पुन्हा मी खर्च कुठून करणार? लागतो किंवा शासनाला कर्ज काढून बँकेला पैसे द्यावे लागते तुमच्या आमच्या कर्जाची परतफेड करायला. मागच्या एक वर्षभरामध्ये आता तुम्ही आमच्या कुठल्या ऑफिसमध्ये गेला तर तुमचं काम होईल का नाही ते तुम्हाला आम्ही समजावून सांगतो.
लक्ष्मण कल्याणराव पांढरे यांना संदीप पठारे.
रेग्युलर कस्टमरचा सन्मान आहे, महत्वाचं आहे.
रेग्युलर कर्ज भरणारे हे सगळे.
श्रीनिवास मस्के.
परंतु सरकारने जे काही दिलंय ते त्या त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मग हे पीक कर्जाचे आता कॅम्प घेतले म्हणून काही सगळेच लोक येत असतील लगेच होईल असं काही नाही. परंतु आमचा एक प्रयत्न असा आहे की शेतकऱ्यांना बँकेत, आता तुमचं गाव जवळ आहे, पंधरा वीस किलोमीटर म्हणजे काही नाही, ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम केला की बँकेत जाण्यापेक्षा चला आपण गावात चालू आणि ज्यांचं पुनर्नियोजन करायचं पुनर्नियोजन करायचं आहे ते तिथं करू, तिथं समजावून सांगू. म्हणून आम्ही असं ठरवलं की सहकार विभागाचे अधिकारी, बँकेचे अधिकारी सगळ्यांची बैठक घेतली. तर चला आपण प्रयत्न करू, शेतकऱ्यांना बँकेत यायची कशाला वाट बघू द्यायची. जसं आता आम्ही शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन आमच्याकडे रोज कित्येक लोक येतात कलेक्टर ऑफिसला, आम्ही मीटिंगमध्ये असतो, भेटी होतात नाही होतात, चिडचिड होती त्या लोकांची, आम्ही एवढ्या लांब आम्हाला कोणी भेटत नाही. मग आम्ही म्हणलो शेतकरी आपल्याकडे तक्रार घेऊन येण्याची वाट कशाला बघायचं, आपणच त्यांच्याकडे जाऊ तक्रारी समजून घ्यायला.